नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त, 55व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिर संपूर्ण Jath तालुक्यामध्ये 4 वेगवेगळ्या मंडलामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. Jath शहरामध्ये शिवाजी पेठेमध्ये अहिल्याबाई होळकर स्मारकांच्या तिथं हे महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे नर्सिंग कॉलेज विजापूर रोड येथेही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे इथं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आरळी यांच्या या हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या दिवशी सर्व मोफत तपासणी, मोफत रक्त तपासणी, मोफत एक्सरे, मोफत ECG, मोफत सोनोग्राफी अशा पद्धतीचं नियोजन या शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि शांताबाई शिवशंकर आरळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ठेवलेले आहे. म्हणजे Jath शहरामध्ये 2 ठिकाणी आरोग्य शिबिरं, 2 ठिकाणी रक्तदान शिबिरं आणि ज्या लोकांना त्या दिवशी सोनोग्राफीची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना एक्सरेची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना ECGची गरज लागेल, काही रक्त तपासणीची गरज लागेल, ते सगळे मोफत शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये होतील. त्याचप्रमाणे आमचे पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ, मध्य मंडळ हे 3 इतर मंडळामध्ये सुद्धा भव्य प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या सर्व शिबिरासाठी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं सहकार्य लाभणार आहे. त्याच पद्धतीनं Jath शहरातील वेगवेगळे डॉक्टर यांना आम्ही आव्हान करून त्या शिबिराला उपस्थित राहण्याचं आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. अशा पद्धतीचं साधारणपणे 150 ते 200 रक्त बाटल्या संकलन करण्याचा उद्देश, त्याचबरोबर 1,500 ते 2,000 रुग्णांची तपासणी ह्या तालुक्यातून व्हावी आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करण्याचं Jath शहर आणि भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते यांनी आयोजित केलेला आहे. माननीय Gopichand padalkar साहेब आमदार साहेबांच्या या त्यांच्या सूचनेप्रमाणे हे सर्व कार्यक्रम होणार आहेत. धन्यवाद.